या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. एक शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आता आपण आपल्या या माध्यमातून आपण प्रसारित करणार आहोत. जे आपले शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून अतिशय महत्त्वाच्या अशा अपडेट आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचतील. आता पीक विम्याबद्दल जी काय अपडेट आहे ते आपण आपल्या या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत आपण पोहोचवणार आहोत. जे आपले शेतकरी बांधव चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईकसुद्धा करायचं आहे. 2024 प्रलंबित पीक विमा मार्ग मोकळा झालेला आहे, त्यात आपण सविस्तर पाहूया. पीक विमा निधीला मंजुरी, रब्बी 2024-2025चा मार्ग मोकळा. खरीप 2025साठी 1530 कोटीचा आगाऊ हप्ता. राज्य शासनाचा शेतकऱ्यांना मोठा दिलासा. रब्बी हंगाम 2024-2025साठीचा उर्वरित पीक विमा निधी आणि खरीप हंगाम 2025साठीचा आगाऊ हप्ता वितरित करण्यास मंजुरी. एकूण तीन महत्त्वाचे शासन निर्णय गव्हर्नमेंटने केलेले आहेत, तर ते आपण पाहूया. रब्बी हंगाम 2024-2025 प्रलंबित विम्याचा मार्ग मोकळा, 275 कोटीहून अधिक निधी मंजूर. बघा, रब्बी हंगामासाठी 2024-2025 प्रलंबित विमाचा मार्ग मोकळा केलेला आहे आणि त्यासाठी 275 कोटीहून अधिक निधीला मंजुरी दिलेली आहे. बघा, अतिशय महत्त्वाची अशी ही अपडेट आहे. खरीप हंगाम 2025-2026 सुधारित योजनेसाठी खरीप हंगाम 2025-2026 सुधारित योजनेसाठी 1530 कोटीचा आगाऊ निधीसुद्धा वितरित केलेला आहे. बघा, अतिशय महत्त्वाची अशी ही अपडेट आहे. जे आपले शेतकरी बांधव चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. काय आहे सुधारित पीक विमा योजना? आता फक्त दोन कंपन्या करणार अंमलबजावणी. तर या दोन कंपन्या या पीक विमाची अंमलबजावणी करणार आहेत, हे आपल्याला सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांना दिलासा, नांदेड, सोलापूरसह अनेक जिल्ह्यातील प्रलंबित दावे मार्गी लागणार. बघा, शेतकऱ्यांसाठी हा दिलासा म्हणलं तर वावगं ठरणार नाही. नांदेड, सोलापूरसह अनेक जिल्ह्यातील प्रलंबित दावे मार्गी लागणार असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. 7 जुलै 2025 राज्यभरातील लाखो शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी आहे. राज्य शासनाने 7 जुलै 2025 रोजी तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय केलेले आहेत, तर ते आपण पाहूया. यामध्ये रब्बी हंगाम 2024-25 करिताचा उर्वरित राज्य हिस्सा आणि शेतकरी हिस्सा, तसेच आगामी खरीप हंगाम 2025-26 करिता सुधारित पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीसाठी आगाऊ निधीचा सुद्धा यामध्ये समावेश केलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्य शासनाचा हिस्सा, शासनाने आपला उर्वरित हिस्सा म्हणून 260 कोटी 5,80,776 रुपये इतका निधी विमा कंपन्यांना वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. बघा, राज्य शासनाचा जो हिस्सा आहे, शासनाने आपला उर्वरित हिस्सा म्हणून 260 कोटी 5,80,776 रुपये इतका निधी विमा कंपन्यांना वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. शेतकरी हिस्सा सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी केवळ 1 रुपया भरला असला तरी उर्वरित हप्त्याची रक्कम शासन भरते. या अंतर्गत उर्वरित शेतकरी हिस्सा म्हणून 15 कोटी 59,71,986 रुपये इतका निधी देखील मंजूर करण्यात आलेला आहे. अतिशय महत्त्वाची अशी ही अपडेट आहे आपल्या शेतकरी बांधवांसाठी.
या दोन्ही निर्णयामुळे रब्बी हंगाम 2024-2025साठी एकूण 275 कोटीहून अधिक रुपयाचा निधी उपलब्ध झाला असून आता विमा कंपन्या प्रलंबित दावे निकाली काढतील. खरीप हंगाम 2025-26 सुधारित योजनेसाठी 1530 कोटीचा आगाऊ निधी वितरित केलेला आहे. राज्यात खरीप हंगाम 2025-26 पासून सुधारित पंतप्रधान पीक विमा योजना राबवण्यात येणार आहे. या योजनेच्या सुरळीत अंमलबजावणीसाठी आणि प्रशासकीय खर्चासाठी शासनाने आगाऊ स्वरूपात 1530 कोटी रुपये इतका प्रचंड निधीला मंजुरी दिलेली आहे. हा निधी विमा कंपन्यांना देण्यात आलेला आहे. काय आहे सुधारित पीक विमा, आपण पाहिलेलाच आहे. आता ह्या दोन कोणत्या कंपन्या आहेत ते पण आता आपण पाहूया. भारतीय कृषी विमा कंपनी तसेच दुसरी company ICICI Lombard General Insurance अशा ह्या दोन कंपन्यांकडे माध्यमातूनच, या दोन कंपनीच्या माध्यमातूनच संपूर्ण राज्यात सुधारित पीक विमा योजना राबवली जाईल.